नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांना तर माहीतच आहे की आता सध्या म्हाडा लॉटरी 2025चे अर्ज प्रक्रिया चालू आहे. 13 ऑगस्टपर्यंत ही शेवटची दिनांक देण्यात आली आहे. परंतु मित्रांनो, अजून भरपूर व्यक्तींची अर्ज प्रक्रिया पूर्ण झालेली नाही, कारण की भरपूर लोकांना खूप मोठे प्रॉब्लेम ह्या ॲपमध्ये येत आहे. तसेच माझ्या व्हिडिओमध्ये मला ज्या कमेंट्स आल्या त्या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. चला तर सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, मी अरुण माळी आणि तुम्ही पाहत आहात माहिती 2.0, म्हणजेच तुमच्या हक्काचं चॅनल. हे बघा मित्रांनो, पहिलीच कमेंट आहे की 4 दिवस झाले डोमिसाईल सर्टिफिकेट व्हेरिफिकेशन होत नाही. विविध माध्यमातून प्रयत्न करून पाहिले, परंतु अजूनही प्रयत्न चालूच आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जर त्यांच्या टोल फ्री नंबरला कॉन्टॅक्ट केला तर तिथूनसुद्धा तुम्हाला काही उत्तर मिळत नाही, अशा भरपूर कमेंट्स आल्या आहेत. तर मित्रांनो, यासाठी आता काय होईल, कदाचित जर ॲपचा प्रॉब्लेम आहे तर तारीख वाढणे हे नक्कीच आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत जवळपास 51,000 अर्ज हे दाखल झाले आहे आणि त्यापैकी 29,000 अर्जांचे 29,000 लोकांनी डिपॉझिटसुद्धा भरले आहे. तर ॲपमध्ये तुम्ही लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचे पेज तुमच्यासमोर येत आहे, जे सर्व तुम्हाला ग्रीन दिसत आहे ते सगळं व्हेरीफाय झालं आहे. परंतु मित्रांनो, ज्या व्यक्तींचे डोमिसाईल सर्टिफिकेट अजून व्हेरीफाय झाले नाही, काहींचे कास्ट सर्टिफिकेट व्हेरिफिकेशन झाले नाही, त्यांनी दिलेल्या मुदतीनुसार की तुमचे जे सर्टिफिकेट आहे ते 2 दिवसामध्ये व्हेरिफिकेशन पूर्ण होणार होते, परंतु म्हाडाकडून आत्तापर्यंतसुद्धा भरपूर लोकांचे अर्ज हे पेंडिंग आहे, कारण त्यांचे डॉक्युमेंटच व्हेरिफिकेशन झालेले नाही. तर मित्रांनो, 2018 नंतरचे डोमिसाईल असणे गरजेचे होते. जवळपास ज्यांनी ज्यांनी मला कमेंट्स केल्या त्यांचे नवीनच म्हणजे 2018 नंतरचे डोमिसाईल सर्टिफिकेट आहे की ज्यावर बारकोडसुद्धा आहे, तरीसुद्धा त्यांचे पेंडिंग व्हेरिफिकेशन आहे. तर मित्रांनो, सर्व ग्रीन असताना फक्त डोमिसाईल सर्टिफिकेट व्हेरिफिकेशन इन प्रोग्रेस म्हणजे मित्रांनो, जवळपास 4 दिवस झाले डोमिसाईल अपलोड करून, पण अजूनसुद्धा अपलोड होत नाही आहे. तर म्हाडाचे जे अधिकारी आहेत त्यांनी लवकरात लवकर या विषयाकडे लक्ष देणं गरजेचे आहे, नाहीतर अर्ज करण्यासाठी मुदतवाढ तरी देणे गरजेचे आहे. परंतु मित्रांनो, जर अर्ज करण्यासाठी मुदतवाढ झाली तर भरपूर लोकांना सोडत निघाल्यानंतर जी डिपॉझिट परत भेटते याचीसुद्धा तारीख वाढली जाणार आहे. अशा प्रकारचे ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम आले आहेत ते मला कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो, माझासुद्धा म्हाडाच्या ऑफिससोबत संपर्क करण्याचा प्रयत्न चालू आहे, परंतु मित्रांनो, त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचा सपोर्ट आपल्याला मिळत नाही आहे. तर मित्रांनो, तुम्हालासुद्धा जर अशा प्रकारचा प्रॉब्लेम आलाच असेल तर माझ्या चॅनलसोबत जोडलेला राहा. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावे लागेल. म्हणजे मित्रांनो, त्या संदर्भातील काही अपडेट असेल ती लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर मित्रांनो, कमेंटमध्ये परत हे पण सांगा कोणी किती अर्ज केले आहे, यावरून आपल्याला याचा अंदाज येईल की एका व्यक्तीला किती अर्ज करता येऊ शकतात आणि कोणकोणत्या विभागात करता येऊ शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, सबस्क्राईब केल्यानंतर तेथे तुम्हाला एक बेल आयकन दिसेल, त्या बेल आयकनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे असेच व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.